भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये खूप छान माहिती आहे. तरी सर्व मित्रांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आपल्या मित्रांना, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सर्वांना मिळेल. जय भीम, नमो बुद्धाय.
एकीकडे स्वातंत्र्याच्या लढ्याचं वातावरण तापलं होतं आणि दुसरीकडे अस्पृश्यांना अजूनही माणूस मानलं जात नव्हतं. अशा वेळी एकोणावीसशे तीस मध्ये इंग्रजांनी बोलावली गोलमेज परिषद आणि त्या परिषदेत पहिल्यांदा अस्पृश्य समाजाला आवाज ऐकू गेला. तो आवाज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण या ऐतिहासिक क्षणांची कथा उलगडणार आहोत. चला तर मग. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासामधल्या दोन निर्णायक घटना म्हणजे गोलमेज परिषद आणि पुणे करार. ही फक्त राजकीय घटना नव्हती, तर लाखो अस्पृश्यांच्या हक्कासाठीचा टर्निंग पॉइंट होता. आणि या दोन्ही ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं काम किती प्रेरणादायी आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्यात सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत गोलमेज परिषदा नेमकं काय होत्या आणि कशा होत्या आणि कधी होत्या. तर इंग्रज सरकारने भारतासाठी नवं संविधान तयार करण्यासाठी लंडनमध्ये तीन गोलमेज परिषदांचं आयोजन केलं होतं. तर त्यातली पहिली परिषद झाली ती नोव्हेंबर एकोणावीसशे तीस ते जानेवारी एकोणावीसशे एकतीसच्या दरम्यान. यात जवळपास एकोणनव्वद प्रतिनिधी होते. त्यात princely states, Muslim League, Christian, Sikh, महिला प्रतिनिधी आणि कामगार गट होता. पण काँग्रेसचा बहिष्कार असल्यामुळे, काँग्रेसमधून कोणीही आलं नसल्यामुळे ही परिषद अपुरी ठरली. मात्र अस्पृश्य समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. त्यांनी इंग्रजांना स्पष्ट सांगितलं, आम्ही बहुसंख्य हिंदूंचा भाग नाही, कारण समाजाने आम्हाला कधीच माणूस म्हणून मानलं नाही. आमचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व असायलाच हवं, असा आग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या गोलमेज परिषदेपासून घेत केला होता. आणि त्यानंतरची दुसरी गोलमेज परिषद पार पडली ती म्हणजे सप्टेंबर एकोणावीसशे एकतीस ते डिसेंबर एकोणावीसशे एकतीस या काळामध्ये. आणि यावेळेस गांधीजी काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी म्हणून तिथे उपस्थित राहिले होते. एकीकडे गांधी अस्पृश्य हिंदू समाजाचाच भाग आहे असे सांगत होते आणि दुसरीकडे बाबासाहेब अस्पृश्य स्वतंत्र आहेत, त्यांना वेगळं राजकीय प्रतिनिधित्व हवं असं ठामपणे प्रत्येक ठिकाणी ते मांडत होते. आणि ह्या गोष्टीमुळे बा या परिषदेमध्ये गांधी आणि आंबेडकर यांच्यात थेट संघर्ष झाला, ज्यामध्ये एकीकडे गांधी म्हणतात अस्पृश्य हिंदूचाच भाग आहे आणि बाबासाहेब म्हणतायत की स्वतंत्र मतदारसंघ असला पाहिजे. आणि जेव्हा तिसरी गोलमेज परिषद झाली ती म्हणजे नोव्हेंबर बत्तीस ते डिसेंबर एकोणावीसशे बत्तीस या काळामध्ये, आणि पुन्हा या तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेस सहभागी झाली नाही, पण बाबासाहेब पुन्हा उपस्थित राहिले आणि अस्पृश्यांच्या हक्कावर ठामपणे बोलले. मग या परिषदेतून